पुढचे 72 तास मी फक्त पाणी पिऊन राहणार, काहीही खाणार नाही, कॅलरीज अजिबात कन्झ्युम करणार नाही, उपाशी राहणार. याचा मला किती आनंद होतोय. <laughs> नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. तो उपाशी राहण्याचा आनंद मला आनंद होतो याचीच मला गंमत वाटते. आज बघा, आज सोमवार सकाळ आहे. मी आता टेकडीवरनं फिरून आता घरी चाललोय. मी घरी गेलो की मी ब्रेकफास्ट करणार, ठरलेला आहे मेनू. आज मी उपीट खाणार, उपीटावर शेव घालणार, त्याच्याबरोबर काकडीच्या फोडी खाणार आणि मग उपीट खाऊन झाल्यानंतर मी केळं खाणार, 2-4 केळी खाणार, <laughs> चहा पिणार. आणि एवढं सगळं खाऊन झालं की म्हणजे साधारणतः 11 वाजतील तोपर्यंत. तर एवढं सगळं खाऊन झाल्यानंतर मी आज दिवसभर, आज सोमवार आहे, महिन्याचा पहिला सोमवार आहे, त्याच्यानंतर उद्या मंगळवार आहे, तो उद्याचा पूर्ण दिवस, परवा बुधवार आहे, बुधवारचा पूर्ण दिवस काहीही खाणार नाही. एकदम आज जसा करतोय ना तसं गुरुवारी सकाळी म्हातोबाच्या टेकडीवरून घरी गेलो की असा 9-10च्या सुमाराला परत असंच उपीट, <laughs> त्याच्यावर शेव, बरोबर काकडीच्या फोडी आणि नंतर केळी आणि मग नंतर चहा, असा सगळा ब्रेकफास्ट म्हणजे खाणं म्हणजे हेच माझं जेवण असं मी आता एकदम गुरुवारी सकाळी करणार आहे. तो पुढचे 72 तास मी काहीही कॅलरी कन्झ्युम करणार नाही, फक्त पाणी पिऊन राहणार किंवा कोरी कॉफी, कोरी कॉफी आहे म्हणजे दूध नाही, साखर नाही, कोरी कॉफी किंवा कोरा चहा किंवा अगदी पातळ ताक एवढंच खाणार आहे, एवढंच खाणार आहे. असा मी वॉटर फास्ट करणार आहे 72 तासाचा. तर ह्याचा मला आनंद होतोय, <laughs> याचा मला आनंद होतोय. आणि हा जो आनंद होतोय ना की मी 72 तासाचा वॉटर फास्ट करणार, 72 तास मी फक्त पाणी पिऊन राहणार, वा वा वा, तर ह्याचा जो मला आनंद होतोय त्याचीच मला गंमत वाटते. <laughs> पूर्वी असं नाही व्हायचं बरं का. आता मी गेली खूप वर्ष करतोय, गेली खूप वर्ष मी वॉटर फास्ट करतोय. तर सुरुवातीला सुरुवातीला मला असं आठवतंय आता की अरे महिन्याचा पहिला सोमवार आला, म्हणजे पहिला सोमवारपासून पहिल्या गुरुवारपर्यंत 72 तास आपण फक्त पाणी पिऊन राहणार, ह्याचं मला असं टेन्शन यायचं, ह्याचं मला टेन्शन यायचं. नंतर मग असं त्याचं टेन्शन येईन असं झालं. पण मग काय व्हायचं की आधीचा आठवडाभर हे खाऊन घ्या बरं का, समोसे खाऊन घ्या, मिसळ खाऊन घ्या, श्रीखंड खाऊन घ्या, असं. नंतर आपल्याला 3 दिवस उपास करायचा आहे, फक्त पाणी पिऊन राहायचंय, काही खायला मिळणार नाहीये. तर अशी माझी खाय खाय व्हायची, खाय खायच म्हणतात ना, हे खाऊ का ते खाऊ, असं खाय खाय व्हायचे. तर टेन्शन पण नाही, खाय खाय पण नाही, उलट मला आता असा खूप आनंद होतोय. हा, फक्त पाणी पिऊन राहायचं. वा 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 वा, काय स्वर्ग सुख आहे. आणि हे पाणी पिऊन राहिल्यामुळे, काहीही न खाल्ल्यामुळे आपल्या शरीराची जी शुद्धी होणार आहे, मला जे असं हलकं हलकं आणि असं आतून स्वच्छ वाटणार आहे ना, तर त्याचा मला आनंद होतोय. म्हणजे या 3 दिवसाच्या वॉटर फास्टमध्ये हे जाणवतं बरं का, असं हलकं हलकं जाणवतं, कारण आपण काही खात नाही है ना, पचनक्रिया बंद असते, त्यामुळे सुस्ती कधीही नसते, उत्साह असतो. काहीही पोटात नसल्यामुळे आणि पचन चालू नसल्यामुळे एनर्जी तिकडे अन्न पचवण्यात वेस्ट होत नाही, त्यामुळे उलटी एनर्जी असते. तर हे सगळं जे सेन्सेशन त्यावेळेला येतं ना, 3 दिवसामध्ये जे हे सेन्सेशन येतं, तर त्या सेन्सेशनची मला ओढ लागलेली आहे. कमाल झाली ना. आणि आपल्याला असे 3 दिवस 72 तास काढायला मिळणार याचा मला असा खूप आनंद होतोय. पण हे जे वेगळं फिलिंग आहे ना यावेळेचं, हा जो आनंद आहे, उपाशी राहण्याचा आनंद, तर तो या व्हिडिओमध्ये डॉक्युमेंट केल्याशिवाय मला काही राहावे ना. म्हणून मी म्हणलं की नाही बस हे डॉक्युमेंट करूया, याची नोंद घेऊया आणि मगच घरी जाऊया.
वाह, फारच छान फिलिंग, खूप छान अनुभव येणार आहे. उपवासाचा अनुभव, त्याची मला खूप ओढ लागलेली आहे. तर मी आता तुमचा निरोप घेतो.